आका क्या बोले त्री करोड दो <laughs> क्या होना तीन करोड होना ही बाब वाल्मिकला खटकली सटकली आता माझी सटकली तशी वाल्मिक अन्नाची सटकली संतोषचा जो खून झालेला आहे याची सुरुवात फक्त शुक्रवारी नाही झालेली याची सुरुवात मे महिन्यापासून एप्रिल महिन्यापासून सुरू झाली आमच्याकडे कंपन्या यायला लागल्या ओटो रिन्यू पॉवर अजून काही एक दोन कंपन्या ज्याचं परदेशाशी कॉन्टॅक्ट आहे आणि ह्या नितीन बिकडने काय केलं स्वतःच्याच पायाला गोळी मारून घेतली आणि कंपनीवर गुन्हा दाखल केला कंपनीवर गुन्हा दाखल केला कोर्टापर्यंत गेला हाय कोर्टात कॉम्प्रोमाइज केलं जे सिद्ध झालं स्वतःच्याच हाताने गोळी मारून घेतली म्हणून पण तरी कंपनीवाले म्हणले थोडं फार मिटवून टाका कंपनीवाल्या कोणाच पैसे घ्या मी हे गोष्ट सांगतो म्हणजे पराव तुम्ही याचा वापर करू नका बर का <laughs> नाहीतर तुम्हाला सुद्धा याच रस्त्याने जावं लागेल तर हे कॉम्प्रोमाइज केलं काही रक्कम घेतली आणि तिथून पुढे हा नितीन बिकड धाराशिव बीड या जिल्ह्यामध्ये ह्याचा वावर वाढत गेला वावर वाढत गेला हा कंपन्याचा ते सिक्युरिटीचं काम घ्यायला सुरुवात झाला सिक्युरिटीच काम घेता घेता यांचे हवेच वाल्या कोळीची भेट झाली वाल्या कोळी नाही म्हणणार मी कोळी एक जमात आहे मी माझा शब्द परत घेतो वाल्याच ते फार मोठे वाल्मिकी वालू बाबा म्हणतो मी आका या आकाची भेट झाली आकाची यांची मिटिंग झाली मला हे द्या हे नको हे असंच ठेव देऊ डायरी मिटिंग झाली मीटिंग झाल्याच्या नंतर ठरला वालो काका आणि काम करेंगे <laughs> किसका भी बाजा बजायगे जेल में डालेंगे कुछ भी करेंगे चौदा जून च्या पूर्वी अगोदर यांची ओळख झाली चौदा जून ला मी तारखा सांगतोय चौदा जून ला वाल्मिक कराड काका नितीन बिकड अनंत काळकुटे अवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांची परळीला धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बैठक झाली <laughs> राज्याचे मंत्री ते मी धनंजय मुंडे साहेब म्हणतो एक <laughs> बैठक झाली अवाधा कंपनीच्या संदर्भात परत नितीन बिकड राहणार फक्राबाद तालुका वाशी जिल्हा धाराशिव याने अवधा कंपनीचे अधिकारी शुक्ला यांना घेऊन परळीला गेला वाल्मिकांना कडे त्याच वेळेस हे शुक्ला जे आहे ते इकडे पाहत होता कंपनीचे लोक जे मेन माणसाकडे भेटत आहे का म्हणून प्रयत्न करत होते जोशी म्हणून पिए धनंजय मुंडे साहेबाकडे जोशी नावाचा पीए त्याच्यामार्फत कंपनीचे वरिष्ठ डायरेक्ट धनंजय मुंडे यांची भेट घेण्याचा प्रयत्न करत होती ही बाब वाल्मिकला खटकली सटकली आता माझी सटकली तशी वाल्मिक अण्णाची सटकली वाल्मिक अण्णाने जोशीला बी काय म्हणायचे ते म्हणला बाकीच्यांना म्हणला मग नंतर असं ठरलं त्याच वेळेस अनंत काळकुटे यांचे सबस्टेशन हे दुसरी कंपनी आहे बरं का ह्या कंपनीचं नाव आनंद काळकुटेच्या खाली सांगतो मी खाली लिहिलंय त्यांचं एक सबस्टेशन म्हणजे एकशे बत्तीस केव्हेचं सबसष्ट एकशे वीस तेहतीस हे जे सबस्टेशन चालू असतात त्या सबस्टेशनचं का आय एनर्जी त्या कंपनीचं नाव आहे आय एनर्जी ते हे काळकुटे पुण्यातच राहतात कुठंतरी मला माहिती नाही पण अनंत काळकुटे हे त्यांचं नाव आहे मूळ बीडचेचं आहे आय एनर्जी या कंपनीची मीटिंग डी एम म्हणजे आवादा जी मत्सा जोगला आहे संतोषच्या गावी आवादा कंपनी आली आणि हा आय एनर्जीवाला यांची मुंबईला धनंजय मुंडे यांच्याबरोबर बैठक ठरली दिनांक एकोणीस जून दोन हजार चार मी मीडियाला विनंती करतो हे तारखाबीर का लक्षात ठेवा कारण उद्या ह्याच्या चौकशी मध्ये त्यांचे मोबाईल तिथे दिसणार आहेत त्यांचे लोकेशन तिथे दिसणार आहेत मी नाव सांगतो त्या अधिकाऱ्यांची कोणाकोणाची बैठक कुठे झाली धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावर त्याचं नाव आहे सात पुडा सात पुड़ा। या बंगल्यावर आवाजा कंपनीचे अल्ताप तांबोळी प्लस शुक्ला व इतर अधिकारी वाल्मिक आणि बिक्कड यांची बैठक झाली बैठकीमध्ये डील तीन कोटीला फायनल झाली कितीला आका क्या बोले त्री कोटी देव त्रि करोड क्या होना तीन करोड होना असं हे म्हणले तर अल्ताफ तांबोळे आणि शुक्ला हे दोन लोक बाहेर पडले त्यांनी कंपनीच्या वरिष्ठांना फोन केला कंपनीचे वरिष्ठ म्हणले तीन करोड रुपये आपल्याला परवडत नाहीत दोन करोड मध्ये फायनल करा कोणा ते आत गेले म्हणले साहेब तिर्री नाही जमती तुर्री अस हे म्हणाले आणि तिथून जाताना मग मन असं म्हणले की आताच नाही ठरवू पुढं ठरवू पण हे काम करा इलेक्शनच्या कालावधीत काहीतरी रक्कम पोहच करा इलेक्शनच्या काळात यांनी पन्नास लाख रुपये ऑलरेडी आका आणि बडे आका यांना दिलेले आहे मग त्या आकाच्या हातात घेतले का बडे आकानी घेतले मला माहिती नाही परंतु पन्नास लक्ष घेतले आणि जाता जाता कृष्णा कुटे नावाच्या पोराची ओम साई राम नावाची सिक्युरिटी एजन्सी हे मसाजोग जे गे संतोष गावे या सरपंचा सिक्युरिटी एजन्सी कोणाला दिली कृष्णा कुठे ओम साई राम नावाच्या कंपनीला आणि ती चालवतो नितीन बिक्कड या वेळेस काळ मात्र बांगल्यावर आलेला नाही हे पण तिथ सिद्ध झालेलं आहे मग आता आणखी काय पुरावे द्यायचे सांग मी Yes, एस पी like... अजित पवार खूप प्रांजळ मनाचा माणूस आहे अजित पवार कधीच चुकीच्या लोकांना पाठीशी घालणार नाहीत अजित दादा धनंजय मुंडे यांच्याकडे तुमचे काय डकले आहे त्यांच्याकडून धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेतला जात नाही जोपर्यंत संतोष देशमुख प्रकरणाचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेऊ नका बीड जिल्ह्यातील मस्सा जोगीचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास आणि आरोपींना कठोर शिक्षेच्या मागणीसाठी राज्यात मोर्चे काढले जात आहे बीड बुलढाणा परभणीनंतर रविवारी पुणे शहरात मोर्चा काढण्यात आला त्यावेळी भाजप आमदार सुरेश दस यांनी जोरदार टोलेबाजी केली या मोर्चा पुण्यातील आमदार आले नाही त्यांनी मोर्चाकडे पाठ फिरवली त्यामुळे पुण्यातील आमदारांना रविवारी सुट्टी असते त्यामुळे त्यांना मोर्चा देण्यास वेळ मिळाला नसेल असा टोला सूर्यदास यांनी लगावला आमदार सूर्यदास म्हणाले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीत न्याय झाला पाहिजे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सूर्यवंशी यांना दहा कोटी रुपयाची मदत जाहीर केली आहे संतोष देशमुख यांच्या बाबतीत ज्या मागण्या आम्ही केल्या त्या सगळ्या मागण्या मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केल्या आहेत या प्रकरणात ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी काम पहावे अशी विनंती मी केली आहे बीडमध्ये संगडी टोळी निर्माण करण्याचे काम वालूबाबीने केले आहे त्याला त्याचा आकाचा आशीर्वाद होता ज्यांनी या लेकरा बाळाचे छत्र हरून घेतले आहे तो आका असो किंवा आकापेक्षा मोठा त्यांना फाशी झालीच पाहिजे असे सुरेदास यांनी म्हटले ते पुढे म्हणाले की संतोष देशमुख प्रकरणात सगळ्या आरोपींना पुण्यात अटक झाली वालू काका अँड गँग गँग्स ऑफ परळी यांच्यामुळे पुण्याचे नाव खराब होईल त्या गँगचे जिथे जिथे पुण्यात फ्लॅट्स असतील पुण्यातील जनतेला विनंती करतो यांची प्रॉपर्टी दिसेल फक्त आम्हाला कळवा सुरेशदास यांनी पुण्यातील संपत्ती घेण्याबाबत म्हटले पंचवीस पंचवीस वर्ष झाले आम्ही राजकारणात आहोत परंतु पुण्यात स्वतःच्या बळावर एकच फ्लॅट रडत पडत घेतला आहे अजित पवार खूप प्रांजळ मनाचा माणूस आहे अजित पवार कधीच चुकीच्या लोकांना पाठीशी घालणार नाहीत अजित दादा धनंजय मुंडे यांच्याकडे तुमचे काय अडकले आहे त्यांच्याकडून धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेतला राजी जात नाही जोपर्यंत संतोष देशमुख प्रकरणाचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेऊ नका त्यांना सरकारच्या बाहेर ठेवा त्यांचा राजीनामा घ्यायचा नसेल तर त्यांना बिन खात्याचा मंत्री करा